आज 23 नोव्हेंबर आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल जवळपास आलेला आहे, जवळपास निश्चित झालेला आहे आणि या निकालाच्या नुसार महायुती जी आहे ती सत्ता स्थापन करणार आहे. कारण महायुतीला 200च्या पुढचा आकडा मिळालेला आहे. अजून थोडेफार बदल होतील, मात्र हे बदल खूप मोठे नसणार आहेत, त्यामुळे महायुतीचा विजय हा निश्चित झालेला आहे. मात्र या विजयात काही धक्कादायक जागा आहेत जिथे खरं तर जिंकणं महायुतीच्या उमेदवाराने अपेक्षित नव्हतं आणि तिथे देखील महायुतीचे उमेदवार जिंकले. यात अशा देखील काही जागा आहेत जिथे खूप अटीतटीची लढत होती आणि तिथे महायुतीने स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. असाच एक मतदारसंघ म्हणजे कागल मतदारसंघ, जिथे hasan mushrif विरुद्ध samarjeet ghatge अशी लढत होती. samarjeet ghatge हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर hasan mushrif हे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत. लोकसभेचा निकाल आल्यानंतर मतदारांना किंवा प्रेक्षकांना आणि जे राजकारणात वरिष्ठ लोक आहेत त्यांना देखील वाटत होतं कुठेतरी की अजित पवार गटाला ज्याप्रमाणे लोकसभेत धक्का बसला त्याचप्रमाणे विधानसभेतही बसू शकतो आणि कुठेतरी जी सहानुभूतीची लाट आहे ती शरद पवारांकडे जाईल आणि शरद पवारांचे कॅन्डिडेट्स जास्त निवडून येतील. मात्र कागल मतदारसंघ जर आपण बघितला, इथे hasan mushrif जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहे आणि samarjeet ghatge यांचा पराभव झालेला आहे. आता याची नेमकी काय कारणं असू शकतात की samarjeet ghatge यांचा पराभव झालेला आहे? samarjeet ghatge यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली. त्यापूर्वी भाजपने samarjeet ghatge यांना विधानसभेची ऑफर दिली होती, मात्र समरजीत घाटगेंनी ती ऑफर नाकारली आणि याचाच काय राग म्हणून महायुतीने हा बदला घेण्याचं ठरवलं किंवा तिथे समरजीत घाटगेंचा पराभव करायचाच आहे अशी भावना महायुतीत होती का किंवा देवेंद्र फडणवीसांमध्ये होती का? आणि त्या भावनेतून हा एकमेव कारण नाहीये, यापेक्षा अधिक कारण देखील आहे, पण हा एक कारण असू शकतो की भाजपची ऑफर नाकारून samarjeet ghatge यांनी कुठेतरी चूक केली आहे का, असं देखील आता बोललं जातंय. दुसरं कारण म्हणजे लोकसभेप्रमाणे विधानसभेत शरद पवारांना सहानुभूती मिळालेली नाहीये. इथे अजित पवारांना फायदा झालेला आहे तो म्हणजे वेगवेगळ्या योजनेचा, कारण महायुती सरकारने ग्राउंडवर येऊन काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा अजित पवार असो, या तिघांनी देखील ग्राउंडवर येऊन काम केलं. प्रचार सभेत त्यांना तेवढ्याच जोरात त्या तिघांनी प्रचार केलेला आहे. त्यांनी ज्या योजना राबवल्या त्या त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यात सगळ्यात पहिला नंबर येतो तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. लाडकी बहीण योजना ही घराघरात पोहोचली आणि लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून आई आणि बहिणींना पैसे मिळू लागले. ते 1,500 ही लाडकी बहीण योजनेची रक्कम होती आणि त्यामुळे कुठेतरी खरं तर महिलांमध्ये महायुतीसाठी एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालं होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. लाडकी बहीण योजनेचा महायुतीला खूप मोठा फायदा झाला आणि तो फक्त कागल मतदारसंघ नाही तर आपण अख्ख्या महाराष्ट्रात लाडकी बहिणीचा प्रभाव बघू शकतो. अजून याचं एक तिसरं कारण देखील आहे, ती म्हणजे दुसरी योजना ज्यात ST बसची जी योजना आहे ज्यात महिलांना 50% तिकीट केलं होतं महायुती सरकारने, त्यामुळे ते देखील कुठेतरी महिलांसाठी एक सॉफ्ट कॉर्नर होतं. आणि या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत जो मतदानाचा टक्का वाढला, जी मतदानाची टक्केवारी वाढली, त्यात महिलांचा आकडा जास्त होता. आणि फडणवीसांनी त्यानंतर अशी प्रतिक्रिया दिली की जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तेव्हा भाजपला नक्कीच फायदा होतो, त्यामुळे कुठेतरी या महिलांच्या मतांचा भाजपला फायदा झालेला आहे का असं देखील आता बोललं जात आहे. hasan mushrif आणि samarjeet ghatge, खरं तर hasan mushrif कागल हा मतदारसंघ हसन मुश्रीफांचा आहे, तिथे हसन मुश्रीफांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्यामुळे हसन मुश्रीफांची इथे एक पकड आहे. तर hasan mushrif आणि samarjeet ghatge ही यांच्यामध्ये लढत असली तरी ही अटीतटीची होती आणि हसन मुश्रीफांसाठी ही लढत टफ होईल असं म्हटलं जात होतं, मात्र असं अजिबात दिसलं नाही. hasan mushrif हे इथे एकतर्फी लढलेले. आधी samarjeet ghatge जरी आघाडीवर असले आणि hasan mushrif पिछाडीवर असले तरी hasan mushrif यांनी आपलं गड काबीज केलेलं आहे. ही झाली फक्त कागल मतदारसंघाबद्दलची माहिती. मात्र असे भरपूर मतदारसंघ आहेत जिथे अनपेक्षित प्रमाणे पराभव झालेत किंवा अनपेक्षित प्रमाणे जिंकले आहेत उमेदवार. तर या सगळ्या मतदारसंघांबद्दल आम्ही जेवढे शक्य आहेत तेवढे मतदारसंघ तुम्हाला इंडिव्हिज्युअली सांगू की काय अशी कारणं आहेत, महाविकास आघाडीचा पराभव का तिथे झालाय, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव का तिथे झालाय आणि महायुती कशी काय तिथे पुढे गेली आहे, या सगळ्यांची जी कारणं आहेत ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी बघत रहा Sarkarnama.